ओ my.
ओके, काय झालं? पहिल्यापेक्षा हलकं वाटतं का त्रास होतो? कमरेत कळ बसते का काय होतं?
हा, कमरातच.
हा, ठीक आहे. ठीक आहे, हलकं सोडायचं. मान ढिली. पहिल्यापेक्षा आवटळी का मोकळी वाटते का दुखते, रिलॅक्स झाली का काय फील होतं? बघा, थोडी हलकी झाली पहिल्यापेक्षा पहिल्यापेक्षा रिलॅक्स वाटत असेल. आवटळी, बरं, काय टेन्शन नाही. ओके, इथं त्रास कमरेचा हा जो भाग आहे, या भागामध्ये जास्त सिव्हिअर पेन झालं. ह्या भागात पेन झालं की त्रास इथं इथून वरती जात आहे. ह्या साईड, ही साईड कन्वर्ट डायव्हर्ट होते. पेशंट त्रास इथं जास्तीत जास्त त्रास पेशंटला ह्या हिपच्या ह्या साईड इथं एल फोर एल फाय या संबंधित नर्व कॉम्प्रेस असल्यामुळं आणि C four C five six मध्ये नर्व कॉम्प्रेस असल्यामुळे मानेत पण त्रास होतो. या पुढं लूज लूज ठेव, लूज लूज लूज. हात दोन्ही याच्यामध्ये दोन्ही घडी मारून घडी घडी मारायची, दोन्ही हाताची घडी मारायची. हात वरती घ्यायचा, आपण हात वरती घ्यायचा. रिलॅक्स, श्वास मोकळा, अंग ढिल्लं. कुठं तुटलं? पहिल्यापेक्षा हलकं वाटलं का पेन झालं जास्त? हलकं वाटतंय ना? काही त्रास तर होत नाही ना? काय फील होत आहे?
पहिल्यापेक्षा चांगलं बरं वाटतंय.
बरं वाटतंय. फ्री बॅक आहे. कंबर ढिल्ली पडली का काही शत प्रतिशत? हा, मान चल ठीक आहे, बस. काय हरकत नाही. इकडून घ्यायचा. एक मिनिट थांब. दाब बस, त्या हाताला दाबून, माझ्या हाताला नाही, ह्या हाताला दाब. चालू केलंय, चालू केलंय. ओके, काय झालं? हलकं वाटतंय ना?
हलकं
सरळ सरळ जाऊ. अपोजिट इकडं आता अपोजिट. हे पॉज करायचं. पुढे श्वास मोकळा थोडा. Breathing breathing. Okay, relax relax. Pause करा. बघा, राऊंड मारून बघा.
एकदम छान वाटतंय, रिलॅक्स वाटतंय.
त्रास झाला का कमी काही?
त्रास खूप कमी झाला.
किती?
खूप भरपूर, एक रुपयामधून बाराने.
बरं बरं ठीक आहे. तुमची स्माइलच सांगते की तुमचा त्रास कमी झालेला आहे. बसा.
खूप रडत होते मी सकाळी.
ठीक आहे. काय त्रास होत होता पहिले आणि आता किती बरं वाटतंय?
आधी कंबर दुखत होतं, पाठ पण दुखत होती आणि पाय पण दुखत होते.
हा.
आता पूर्ण बॉडी रिलॅक्स झाली आहे, छान वाटतंय एकदम.
तर वाटतं का इथं डॉक्टर अशोक वाघलोळे यांचा हा कायरोप्रॅक्टिकचा टेबलवर जो ट्रीटमेंट घेतोय आपण, किंवा जे ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, आहे ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे का लोकांनी?
घ्यायला पाहिजे, खरंच घ्यायला पाहिजे.
जरूर घ्यायला.
मला तर असं वाटतंय, छान वाटतंय. मी सकाळी खूप रडत होते, पण आता खूप असं फ्रेश वाटतंय मला. माझं पेन पण कमी झालं.
चालेल, ठीक आहे. बरं, धन्यवाद.